नमस्कार मित्रांनो, ठाकरेंसोबत रात्रीतून खेळ झाला. काल मातोश्रीवर आलेले दोन नेते आज शिंदेच्या शिवसेनेत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या दिवशी ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन माजी नगरसेवकांनी पक्षाला रामराम ठोकला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला आहे. ठाकरेंचे दोन माजी नगरसेवकांचा शिंदे यांच्या शिवसेनेत आज प्रवेश होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजेच उद्धव ठाकरे यांनी कालच मातोश्रीवर माजी नगरसेवकांची बैठक बोलवली होती. या बैठकीत उपस्थितीत असलेले दोन माजी नगरसेवक आज शिंदेच्या शिवसेनेत गेले आहेत. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक विजेंद्र शिंदे आणि माजी नगरसेवक आणि विभाग प्रमुख अजित भंडारी, शाखा प्रमुख संजय जगम आणि शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. तर शरद पवार गटाचे माजी नगरसेवक देखील आज शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे हे नगरसेवक उद्धव ठाकरेंनी मातोश्री इथे बोलवलेल्या बैठकीत उपस्थित होते. मात्र पक्षप्रमुखांनी समस्या जाणून न घेतल्याचे माजी नगरसेवकांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या साडेतीन वर्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्षाचा अजेंडा घेऊन मी चांदिवली विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा संघटक म्हणून काम करत आहेत. मधल्या काळात काही संघटनात्मक बदल झाले. आम्ही वाईट काळामध्ये संघटनेसोबत ठामपणे काम करत होतो. वरिष्ठांच्या नेमणुका झाल्यानंतर त्यांनी आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला. ते खूप मनाला लागले. जेव्हा गरज होती तेव्हा आम्ही रस्त्यावर उतरलो होतो. आमचा रोष स्थानिक पदाधिकाऱ्यांवर आहे. स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पदावर आल्या आल्या काही शाखा प्रमुखांना काढलं, मलाही बाजूला केलं, हे आमच्या मनाला लागलं, असं नगरसेवक विजेंद्र शिंदे यांनी बोलताना सांगितलं. काल मी बैठकीसाठी मातोश्रीवर होतो आणि माझ्या अपेक्षा होते की पक्षाचे वरिष्ठ नेते मला बाजूला घेऊन माझ्याशी चर्चा करतील, कारण याची कल्पना मी पक्षांच्या वरिष्ठांना दिली होती. परंतु तसे काही झालं नाही. त्यामुळे आपली काही ते गरज असेल असं वाटत नाहीत, म्हणून मी निर्णय घेतला, असंही विजेंद्र शिंदे हे म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.